पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याबरोबर अजित पवार समर्थक राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकांनी फटाके फोडून आणि पेढे वाटून शहरात एकच जल्लोष साजरा केलाय. अजित पवार मंत्रिमंडळामध्ये दाखल झाल्यामुळे महाराष्ट्राच्या विकासाला गती येईल आणि राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार असल्याचं मत देखील व्यक्त करत शहरातील या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जल्लोष केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजितदादा पवार, अजितदादा पवार
पक्षाचा अजितदादा पवार.
आज शपथ घेतली. अख्ख्या महाराष्ट्रातले युवा, युवती आणि ज्येष्ठ नागरिक हे सगळे खुश झालेले आहे. कारण दादांचं आहे ना विकास कामामुळं सगळ्यांना दादाच पाहिजे. कारण दादाचं काम जे असतं ते तसं कुठला नेता आतापर्यंत, आम्हाला आता माझं वय 55 वय आहे, पण असं कुठला नेता झाला नाही की दादाचं काम सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत दादाचं काम असतं. दादा कधी बोलत नाही. दादा कुणाला बोलला तर त्याचं काम झालं सारखं वाटतंय. म्हणून आम्हाला दादा हा या शहराला आहे, पुणे पिंपरी शहर, पुणे शहर आणि महाराष्ट्राला गरज आहे.
ही घटना घडेल हे तुम्हाला अपेक्षित होती का? तुम्ही दादांचे खूप निकटवर्ती आहेत. हे या सगळ्या शपथविधीला अनेक जण नाराजही आहेत महाराष्ट्रातली जनता. काय वाटतं तुम्हाला, सगळं अपेक्षित होतं का?
महाराष्ट्रातली जनता एक बी नाराज नसन, कारण महाराष्ट्र जनताला दादा आहे खुश झाल्यात. सर्व पक्षाची नेते सुद्धा खुश आहे, पण बोलायला जर पुढे आले तर त्यांना कॅमेरा आहे म्हणून ती येईना समोर. म्हणून दादा एवढी सगळे फॅन आहे, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. दादा एक सुद्धा माणूस नाराज नसत नाही.
शरद पवार काय भूमिका घेतात याकडे लक्ष आहेत, पण तुम्ही सगळेजण दादांच्या सोबत पुढेही असणार आहात, काय सांगाल?
आमजी आम्ही सगळे दादा बरोबर आहे, राष्ट्रवादी पक्षाबरोबर आहे. राष्ट्रवादी पक्ष आमचा बी आहे, जसा पवार साहेबांचा आहे तसा आम्ही बी त्याच्यात आहे. पण आमच्या सगळ्यांचा पक्ष आहे तो राष्ट्रवादी. त्यामुळं दादा जरी आज शपथविधी घेतली तर ही राष्ट्रवादी पक्षातर्फे शपथविधी घेतलेली आहे, त्याच्याबद्दल कुणी काय मनात काय शंका बाळगायची नाही. विकासाचा शिल्पकार हा कायमच राहणार आहे आणि दादा मुख्यमंत्री व्हावं आता आमची एक आशा आहे, ते बी आमचं स्वप्न पूर्ण होईल अशी आम्हाला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.